जय शिवराय सगळ्यांना आता नीता हॉस्पिटल मध्ये परंतु काही बातम्या बाहेर यायला लागल्या की निवडणुकीबद्दल असं सांगितलं आहे मी तसं सांगितलं आहे किंवा कोणाची स्तुती करतोय याची करतोय त्याची करतोय असा अजिबात काय नाही आहे आता हे काय याला राजकीय लोकांना काय यांना बदेक डोके झाले त्यांचे हे संभ्रम पसरते विनाकारक शब्दाचा गैरअर्थ करते फक्त शब्दाचा गैरअर्थ काय यांचं काय आहे हे जरांगे पाटील म्हणले मा आणि आघाडी आपल्यासाठी सारखीच हसत म्हणतय मी नाही का आपण हसत उघडून लावल्यासारखं नाही म्हणत त्या एखाद्याला ते हो आमच्यासाठी महायुती आघाडी सारखेच येत कारण त्या म्हणण्याचा अर्थ असा आहे महाविकास आघाडी आणि महायुती हे सारखेच येत या म्हणण्याचा उद्देश माझा असा होता की हे सारखेच येत यांनी आमचं दोघांनी वाटुळ केलेलं दोघांनी पण साठी तर मी आज न दोन महिन्यापासून म्हणतोय मायबाप मराठ्यांना दोन महिन्यापासून या दोघांनी काय कल्याण केलं आपलं दोघांनी वाटलो केले फक्त मी हे सांगतोय प्रामाणिकपणानं की मी या निवडणुकीत नाहीये त्यामुळे मी कोणाला पाठिंबा देऊ शकत नाही ना मी कोणाला राहा म्हणू शकतो ना कोणाला पाठिंबा आहे नाही दोन्ही नाही म्हणू शकत ना आपण कोणी अपक्ष उभा केला आहे कोणाला पाठिंबा दिलाय मी फक्त एवढं प्रामाणिक मतानं मा माझ्या समाजात आहे सगळ्या स्वय्याच्या अंमलबजावण्याच्या बाजून कुणबी आणि मराठा एकच या बाजून जो राहील त्याला सहकार्य करा मग तुम्ही कोणालाही करा असं मी प्रत्येक वेळेस सांगितलेलं आजच नाही कोणालाही करा कोणालाही पाडा पण ह्या वेळेस असं पाडा की मराठ्यांच्या मताची ताकद दिसली पाहिजे मराठ्याला इथून पुढं मराठ्याच्या मताला भेले पाहिजे कोणालाही पाडा पण आपल्या सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने असणाऱ्याला मदत करा विक त्याला मदत करा जो तुम्हाला योग्य वाटतोय की हा सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने आहे याला करायचं तुम्ही त्याला करा ही निवडणूक मी समाजाच्या जोरावर सोडलेली जीवावर सोडलेली हे मी प्रामाणिकपणानं आज नी पाहिल्यापासून सांगतो मी बोलता बोलता म्हणलो आमच्यासाठी नाही बोलता बोलता म्हणलो महायुती हसत हसत झालेला दोषी महायुती आणि आघाडी आमच्यासाठी सारखेच मला असं म्हणायचं होत महायुती आणि आघाडी हे आमच्यासाठी सारखेच याचा अर्थ आहे दोघांचे दोघही सारखेच यांनी वाटवळ केलं आमचं कोणीच नाही कल्याण केलेलं दोन्ही हरमखोरीस आले हे यांनी दोघांनी माझ्या मायबाप मराठीचं सत्तर वर्षापासून वाटवळ केलं फक्त ते शब्दाचा शब्द प्रयोग केला भ्रम निर्माण करायचा म्हणजे पाटील म्हणले जरा का म्हणले मग चांगली आहे आणि मग चांगली आहे आणि त्यांना करा म्हणून दोघातच त्या तुमच्या का डोके सळलेत का बधीर झालेत काय राजकारण तुमच्या डोक्यात घुसले काय फेक आयडिया तुमच्या काय छापून आणताय तुम्ही दैनिकावर बी आणि त्याच बातम्या ते राजकीय लोक आता व्हायरल करालेत माझे की मी म्हणलोय महायुती चांगली महाविकास आघाडी चांगली मग दोन्ही चांगले तुम्ही दोन्हीला मतदान करा म्हणून का मराठा कोणातरी या वाईट म्हणाल ना मी या भूमिकेत आहे सध्या की मी राजकारणात नाही त्यामुळे मी समाजाला सांगितलं तुम्ही कोणाला मदत करा कोणाला सहकार्य करा पण सगळ्या स्वराच्या अंबोल बजांच्या जो असत जो मराठा आणि कुंभी एकच या कायद्याच्या बाजून असल त्याला यावेळेस मराठ्यांनी सहकार्य करा सुद्धा मराठ्यांचा खूप मोठा विजय आहे उभा तर राहावा असं काही नाही सुद्धा लय मोठा विजय इतकं पाडा एखाद्याला पाच पिढ्या ते उभा नाही राहायला पाहिजे आणि असं जर खोडसाळपणा कोणी करत असला मुद्दाम त्याला तर लय लवकर पाडा या बातम्या पसर मारा सोडू नका मी मराठ्यांची मूठ काय असते ना हे तुम्हाला विधानसभेला काच नाही या निवडणुकीत राज मराठा समाजाची मीच समाज एक करायचा आणि मीच मातीत मी सळायचा त्यामुळे यावेळेस आपल्याला उमेदवार उभा करायची नव्हती आपल्याकडे वेळ कमी होता हे मोठी निवडणूक असती आपल्याला ते करायचं होतं की, की आता नको म्हणून आपण समाजाला स्पष्ट सांगितलं होतं म्हणून मी सविस्तर बोलायला लागलो आज तुमच्या आपल्या याच्या माध्यमातून हे सगळे बांधव इथं आपले मोबाईलवर लाईव्ह करतायत त्यांच्या माध्यमातून मी सविस्तर बोलायला लागलो आणि सविस्तर बोलल्यामुळे तुमच्या लक्ष येते एखादी काटछाट होती दुसरीकडे बोलल्यावर म्हणून सविस्तर बोलायला लागलो दुसरीकडे काठसाट करते अर्ध दर बोला पुन्हा एकदा सांगतो भ्रम निर्माण करू नका करणाऱ्या करणाऱ्याचे ना नाव येणारे चालून तुझ्या नेत्याला बी गरज आहे कुठं चालून तुलाही गरज आहे तू जर असलेल्या काड्या करशील कसला एखादा भगार नेता निवडून आणण्यासाठी माझ्या समाजात काही सम्र शिल तर तुला सुद्धा पुढं मराठ्यांच्या दारात जायचंय पुढं तुला जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे तू सरपंच आहे तो हा नेता बी येणार आहे पुन्हा आमदार केला गेला त्याला त्यामुळं खोटे संभ्रम निर्माण करू नका नाट्य पसरू नका मूठ उघडलेली का का काय केली हे तुम्हाला विधानसभेला सांगू मी काय म्हणलोय त्या हसण्यावर आपल्या ग्रामीण भागात सहज म्हणलं जात एखाद्याला जाणून बुजून म्हणलं जातं ते हा ते होय महाविकास आघाडी बी यु महायुती बी सारखेच येते हे बोललं जातं किंवा आपण म्हणतो ते दोघं खूप चांगले आहेत याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की महायुतीनं सुद्धा महाविकास आघाडीनं सुद्धा हे दोन्ही आम्हाला सारखेच येत याचा अर्थ असा आहे की या आमचं वाटोळं केलेलं आहे एकाने आमचं कल्याण केलेलं यात सत्तर वर्ष झालं माझ्या गोरगरीब करोड मराठ्यांच्या लेकरांचं वाटोळ केल्याने आमच्या गोरगरीबांच्या लेकरांचा लेकर रक्त पेरे आमच्या लोकांच्या जीवार मोरे झाले जी ते सगळे आमदार मंदिर खासदार आणि आमच्याच लोकांवर खोटे गुन्हे दाखल करायला लागले हल्ले करते सगळेच सत्तर वर्षाचा आणण्याचं सहन करतोय महाविकास आघाडी चांगली नाहीये आणि महायुती चांगली नाहीये हे दोन्ही सारखेच आहेत त्यांनी आमचं पूर्ण उद्भव वाटलं आहे समाजाचं म्हणून माझा समाज एक झालाय आम्ही लढून लढून आम्ही लढून लढून हे समाजाला मिळून दे आम्ही रक्त झाले आजही मी का सुस्त मा में। में में। में ले ले। काला सुस्त झालोय मला माझं शरीर उपोषणामुळे साथ देत नाही आणि मी समाजाशी कधीच खोटं बोलत नाही कारण मी समाजाला मायबाप मानले या समाजाला नाही खोटं बोलत मी कधी आणि तुमपुढचे आहे काला मी माझ्या समाजाचाच बाजून राहणार आहे मी कोणाची स्तुती नाही करणार ना महायुतीची नाही करणार ना महाविकास आघाडीची आणि मी माझ्या मराठा समाजाला या सहा महिन्यात कधीच म्हणलो नाही कि मग मतदान करा का मग विकास आघाडीला करा हे दोन्ही सारखेच आहेत फक्त मी यावेळेस एवढं सांगितलं की आपण निवडणूक नसल्यामुळं तुम्हाला पर्याय नाही माझ्या मराठा समाजाला पर्याय नाही मतदान करायला तर मग तुमच्या बा तुमच्या अंगावरती ही निवडणूक सोडून दिली तुमच्या खांद्यावर समाजाची जबाबदारी सोडून दिली तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा ज्याला पाडायचं त्याला पाडा पण सगळ्या सयांच्या अंमलबजावणीच्या बाजूला जो असेल मराठा आणि कुंडी एकच हे या कायद्याच्या बाजू जो असेल त्याला तुम्ही सहकार्य करा पण मताची ताकद दाखवा तुमची एकजुटीची मराठ्यांची भीती पण मराठ्यांच्या मताची भीती नाही यावेळेस इतकं ताकते न पाडा त्याचं पाच तरी कवाचं बांधायला राहिलं पाहिजे इतक्या मराठीच्या मताची भीती वाटली मी केल ते समाजाचं लेपरा मोठे व्हाव्यात म्हणून जातो आणि मी असं म्हणाल का महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही साठ आहेत त्यांना मतदान करा आणि दोन्ही चांगले आहेत आणि दोन्हीला कस काय करा म्हणा समाजान दोन्हीला कस काय करायचं मग या तरी म्हणून बाबी म्हणायचं तर याला कर नाहीत याला कर दोन्ही सारखे चांगले आहेत महायुती चांगली आहे महाविकास आघाडी चांगली आहे दोन्ही सारखेच येत मग मराठी माझा नेमका बला कारण दोन्ही चांगले मानलं ते म्हणण्याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही सारखेच आहेत या दोघांनी आमचं वाटप केलं त्याचा अर्थ असा आहे मी मूठ खोलली का ठोलणार हे थोडे दिवस थांबा म्हणा तुम्ही तुम्हाला कळन मराठीची मूठ काय मी नाही याच्यात म्हणून तुम्ही काय करायला वेळ मिळाला तुम्हाला खोटा प्रचार तुम्हाला वेळ मिळाला कुणी म्हणत पाटला निघाली मे सांगितला आहे मला उभा सांगितलंय कोणी म्हणतं पाटलाचा मला पाठिंबा आहे अरे माझ्या समाजाचं वापर करून त्याचा वाटोळा करता तुम्ही तो ताकतेवर उभारा मी सांगितलंय कोणाला उभारायचे अधिकारी तुम्ही रा। रा। तुमचे राहा पण समाजाचा आंदोलनाचा फायदा घेऊ नका समाजाचं वाट होईल तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एकटे सुधारता तुम्ही खासदार होता नाही तर पडता तुमच्यासाठी माझ्या ओल्यामुळे करून भर आणल्याचा तिथं आठोळा करता तुम्ही तुमच्या ताकतेवर लढा निवडून या पडा आम्हाला काय गेले रुग्ण टांगल्या करून पडा तिकडत नाही तर निवडून या आम्हाला काय दिले नाही मला विनाकारण त्रास देऊ नका कारण मला बोलता येत नाही मला तुमचितकाल मी आजारी मला त्रास यो खूप माझं शरीर या उपोषणामुळे मला नाही देत तरी मी मराठी घेत नाही रोज माझ्या मराठ्यांच्या समाजाच्या दारात मी आशीर्वाद घ्यायला जातो समाजाला जागृत करतोय आपल्या सगळ्या स्वराची अंमलबाजून आचारसंहिता मिळाल्यावर करायची नारायणगडाचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे आर्जूनचा हे सांगतोय मी मी प्रामाणिकपणाने सगळ्याला सांगितलंय त्यामुळं मी असलं काहीतरी हे करायचं ते बोलण्याचा अर्थ ते महाविका महायुती आणि महाविकास आघाडी चांगले आहेत आणि आपल्यासाठी हे सारखेच आहेत हो म्हणण्याचा उद्देश असा आहे की ते हसत म्हणलं जातं माणूस लय चांगले रि दोन्ही लय खास मुख्य घ्यायला येते शब्द दिली पाहिजे त्यांना ते म्हणण्याचा अर्थ आहे त्याचा अर्थ लगेच उडून टाकला मी काय म्हणलो महायुती आणि महाविकास आघाडी चांगली आहे त्यांना मतदान करा काय तुम्ही बदल झाला राजकीय स्वार्थासाठी काय संभ्रम पसरायला लागला महाराज एवढा वेळ तुम्ही किती लिहिलं तर त्याचा संभ्रम पसरत नाही त्याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की दोन्हीने आमचं वाटलं केलेले सत्तर वर्षापूर्वी गेली चाळीस पंचाळीस काय दिलं ते आघाड्या फगाड्या येऊ रस्ते होते आई भिन रस्ते होतो सरकारला लाज वाटायला पाहिजे आपल्या राज्यातले आई भेन रस्त्यावर पाच पाच वर्षाचे लिटर उन्हात आणत बिगरच्या जे आरक्षण मागत की लाज वाटायला पाहिजे लावलं त्यांचा अपमान येऊ मैला तडी पार करायला लागली लाग ती हल्ले करायला लागले पहिले तसले त्यांनी होतं सोळा सतरा टक्क्यारशील आमचं ते घालून बसले त्यानंतर कोणचं काय केलं हे फक्त यावेळेस आपण नसल्यामुळं हे संभ्रम पसरायला लागले मी कोणाला चांगलं म्हणतोय कोणाला वाईट म्हणतोय असं बोलून दाखवायचं त्यांना फक्त त्यांना त्यांची संभ्रम करून बाजू मारून द्यायची मराठ्यांना पुन्हा एकदा स्पष्टपणा सांगतो या वेळेस माझा राजकीय मार्ग नसल्यामुळे मी यावेळेस नाही त्यामुळे मी तुम्हाला कोणतं मार्गदर्शन करू शकणार एक दुसरं मी कुठला अपक्ष उभा केलेला नाही मी कोणाला पाठिंबा दिलेला नाही कोणी गरीमेकाव्याने उभा केलं म्हणत अस गेकावे प्रयोग करत नाही मी जे भाषणात बोलतो ते जीवनात माझ्या जनरल मी ठेवतो जीवनात सुद्धा जनरल भाषणात एक बोलतो गरीब एक बोलतो असं मी कधीच करत त्यामुळे कोणाला पाठिंबा द्याय ना महाविकास आघाडीने मी पाठिंबा दिला आहे ना मग आयुतीने द्या यावेळी स्पष्टपणा सांगतो मी समाजाच्या जीवावरती ही निवडणूक सोडून दिलेली तुम्ही कोणालाही मतदान करा मला देणं घेणं नाही कोणालाही फक्त तुमच्या लेकराच्या बाजूने असला पाहिजे कारण मी तुमच्या लेकराच्या बाजूने तुमचे लेकर मोठे व्हायचे म्हणून तुमच्या लेकराच्या बाजूने तो असला पाहिजे सगळ्या स्वराच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि कुठली या कायद्याच्या बाजूने असला पाहिजे तो बोलला पाहिजे नंतर त्याला तुम्ही सहकार्य करा आता मग तुम्हाला कोणाला तरी करावं लागणारे फक्त काहीतरी आठ घालायची मग करायचं मोक कोणालाही आता साथ द्यायची नाही अजिबात मोठ करायचं नाही आता पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय ओबाच रावास काय पाडण्यात लय मोठा विजय ज्याला पाडायचं त्याला पाडा टाकते ना पाडा मताची भीती वाटली पाहिजे मूठ उघडीय काढलेलीये तुम्हाला मराठीचे मूठ काय असते ना तुम्हाला विधानसभेसाठी मराठी जे मूक असतं त्याच्यात मैदानात मी माझ्या समाज सेवेत स्वतः आहे मी राजकारणात नाही जाता मी उभा पण माझा समाज मी देणारा बनवून आहे आणि माझ्या समाजावर कुणीही अन्याय केल्याला मी सहन करणार मराठ्यांना अजिबात कोणाला घाबरायची गरज नाही कोणालाच पाया लावत नाही माझ्या मराठी कोणाच्या पाय पडायची गरज नाही कोणाचा पाय घालून घ्यायचा खंबीर तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहा मी तुमच्या पाठीशी अजिबात अन्याय सहन करत नाही मी समाजावर अन्याय नाही नेऊ मी जवळ जीवन देतो अन्याय नाही होत हे संभ्रम पसरित तुम्ही नाकार कोणीही संभ्रमात राहू नका तुम्हाला जे करायचं ते करा फक्त तुमच्या लेकराच्या सगळ्या सगळ्या अंबोल बाजून ते आखला पाहिजे पहिल्यापासून माझं हेच म्हणणं आहे ना आता तेच आणि त्याने ज्या बातम्या लिहिल्यात त्याचा अर्थ त्योच होतो त्याचा पण अर्थ त्योच होतो महायुती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच ही जी बातमी लावली त्याचा अर्थ त्योच होतो हे दोन्ही आम्हाला सारखेच येत दोघांनी आमचा कार्यक्रम केलाय दोघांनी आमचं केले केलंय आहे आमच्या के पोराच्या मुर्दे पाडण्याचं काम या दोघांनी केलंय त्याचा पण अर्थ किवशी फक्त व्हायरल करणारे त्याचा अर्थाचा गैर अर्थ करून वेगळी बातमी पसरायला लागली कुठं मोठं उघडी नाही झाकली नाही झाकली की उघडी तुम्हाला विधानसभेत सांगतो का ठेव मायात का साठायचं तुम्ही जात कुठं माया समाजाचं मी जिवंत आहे तो वाटवळ होऊन जाणार माझी तब्येत सुद्धा आता बरी आहे तर असं आहे मी आता ऍडमिट आहे संभाजीनगरला तब्येत बरी आहे त्रास सुरू आहे आणखी पण बरी आहे आता उपचार सारखे सुरू आहेत कालपासून सारख्या सलन बंद आहेत एक अर्धा घंटा सुद्धा सलॅन बंद नाहीये गोळ्या औषध बंद नाहीये सगळं सुरू आहे माझं शरीर उपोषणामुळे मायबाप मराठ्यांना मला नाही साधते मला इतका त्रास होतोय कधी माझं अंग गाठ पडतंय तर कधी गरम होतोय पण मी चेहऱ्यावर माझ्या कधी चिव देत नाही मला किती त्रास माझ्या समाजातील वाईट वाटा म्हणून मी माझ्या चेहऱ्यावरती दिसू देत नाही हडकं पण दुखते पायाचे दुखतेत मांड्याचे दुखतेत कधी कधी रात्री अचानक माझी शिर पण पायाचे ताकदी माझं पूर्ण अंग दुखत तरीही मी समाजसाठी रात्रंदिवस बाहेर मी मरायला देत नाही आणि मी कोणाची स्तुती करायला मोकळा नाही त्याच्यासाठी मी जीवची बाजी दोनदा गेलो नाही दोन वेळेस मरणाच्या दाडातून बाहेर आणले यांच्या उमेदवाराच्या फिमेदवाराच्या यांच्या स्तुती करायसाठी या आंदोलन बाधी केले मी माझ्या जातीची स्तुती करतो माझ्या जातीच्या अंगावर आलेलं संकट मी जेवतो मी मी जीवंत तोवर तुम्हाला समाजाची जागा फाटका नाही करणार याने मला हजारो करोड रुपये जरी दिले तरी मी तुमच्याशी गादारी नाही करू शकतो त्याला ठुकरून लावतो मला गरज नाही कशी कोणी पदं दिले मला उद्या सकाळी मी म्हणलं कुणी तुम्हाला एखादा मंत्री करतो उद्या सकाळी तुमचा दारा देऊ तरी मी त्याच्यावर लात मारतो मला गरज नाही माझ्या समाजामुळे मी तुमच्या सगळे संकट झालाय निभाय त्या उपोषणामुळे माझं शरीर मला साथ देत नाहीये तरी मी लढत राहतो या सगळ्या बातम्या पसरायला लागली त्याचा अर्थच असा होता की पुन्हा सांगतो महा युवती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच याचा अर्थ पुढे असा होता की हे सारखेच हे तिने दोघांनी आमचं वाटोळ केलं त्याचा अर्थ पण त्याचा अर्थ दुसरे जोडले मूठ झाकलेली अहो बळी की दाखवतो तुम्हाला पाठव मराठा जर मी नाही देणारा बनविला तर नाव बदलून ठेवा मराठा मुस्लिम दलित बारा बोलतो एकत्र आले ना त्यांचा सुपडा सापच केला म्हणून समजायचा नुसतं ब्याण्णव ते त्र्याण्णव संघावर माझ्या एकट्या माय बाप मराठीचं वर्षी सगळे ऐकून झाले तुम्हाला इसकादा त्या टायमाला आता माझं तोंड थोडं कोरडं पडायला लागले त्यांनी मी जास्त नाही बोलत जय शिवराय जय शिवराय धन्यवाद जय शिवराय